खर तर महाराष्ट्राच्या पटालावर आता सगळ्यात वेगवान पद्धतीनं ज्याची प्रगती होणार आहे असा भाग आहे आणि अशा वेळेला मग वाढत्या लोकसंख्येबरोबर इथे प्रश्नही मोठे आहेत आणि त्यामुळे नैनासारखा प्रकल्प एका बाजूला येऊ घातलाय पण त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या भावना आणि ग्रामस्थांच्या भावना समजून घ्यायलाच कोणी तयार नाही तो विषय आम्ही मांडला त्यातल्या छोट्या छोट्या त्रुटी होत्या त्यामुळे प्रकल्प जटिल झाला होता सिडकोची भूमिका सुलतानी होती त्यामध्ये मार्ग काढण्यासाठी आम्ही पाठपुरावा केला ते प्रश्न मांडले आणि त्यामध्ये आता सकारात्मक भूमिका घेऊन हा प्रश्न पॉझिटिव्ह दिशेने पुढे चाललाय खिडकोच्या घरांच्या किमती वाडे वाणी होत्या त्या विषयामध्ये कमी केल्या पाहिजेत ही मागणी आम्ही केली नागरिकांना आनंद झाला की आमची भावना कोणीतरी मांडत आहे त्या ठिकाणी पनवेचा जिवाळ्याचा पाणी प्रश्न असेल तीस वर्षानंतरही पनवेलला पाण्याची समस्या राहू नये यासाठी शिधार आणि कोशील धरणामध्ये आपल्यासाठी पनवेलसाठी एक हक्काचा कोटा असावा तो विषय मंजूर करून घेण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे हारघरच्या दारूबंदीचा विषय असेल किंवा आमच्या भागातल्या अनेक समस्या म्हणजे पनवेल बस डेपोचं रखडलेला प्रश्न असेल किंवा नवी मुंबईतला एक हजार करोडचा घोटाळा त्या माध्यमातून ईडब्ल्यू एससाठी जनसामान्यांची लाटलेली एक फरं या सगळ्या विषयामध्ये ज्वलंतपणे विषय मांडण्याचे आम्ही प्रयत्न केले आणि त्या ठिकाणी सातत्याने अनेक विषय या सभागृहात मांडण्याचे प्रयत्न केले त्यामुळे त्या विषयामध्ये सकारात्मक उत्तर सुद्धा आम्हाला सरकारकडनं मिळालेलं आहे त्यामुळे या सगळ्या विषयांना घेऊन आम्ही पुढे जाऊ या माध्यमात जनतेला आव्हान पण करतो की जे जे विषय आपल्यापर्यंत असतील जे ज्वलंत आहे ते आम्ही आपण आपल्या आमच्यापर्यंत पोहोचवले तर एक आमदार म्हणून त्याला न्याय देण्यासाठी जे जे काही करायचं आहे ते आम्ही या ठिकाणी करू आमचे सगळे सहकारी या ठिकाणी आहेत आमच्या सरस्वती कातारातही पण आहेत मी सगळ्याच आमच्या सहकाऱ्यांना आणि जनतेला सुद्धा तर महाराजांचे गडकिल्ले जी आपली श्रीमंती आहे आणि त्यामुळे त्यांचं जपणं त्यांना जपणं त्याच्या संवर्धनासाठी काम करणं मला वाटतं महाराजांनी जे काही आपल्याला आपल्यावर उपकार केलेले आहेत त्यांच्या ऋणातून आपण कधीच उतर येऊ शकत नाही त्यामुळे अशा गडकिल्ल्यांचं संवर्धन त्यामध्ये जर आप आप का आपली आपल्या किल्ल्यांची आधी जर का जागतिक स्तरावरती झळकर असेल तर प्रत्येक महाराष्ट्रीय आणि या देशात राहणाऱ्या व्यक्तीसाठी भारताच्या नागरिकांसाठी याच्यापेक्षा अभिमानची गोष्ट का